A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील आढळा विभागात काल दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास डोंगरगाव व परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसासोबत आलेल्या वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे रस्त्यावर कोसळली असून डोंगरगाव ते चिकणी रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. शेतात साचलेल्या पाण्यामुळे कांद्याचे पोळ पाण्यात गेले असून डाळिंब, आंबा या पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. चिकणी, नळवाडी, पिंपळगाव, निपाणी, वीरगाव, देवठाण, गणोरे व हिवरगाव या भागातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक ठिकाणी घरावर व गोट्यावर झाडे कोसळून नुकसान झाले आहे. गंभीर बाब म्हणजे या सर्व नुकसानीच्या पार्श्वभूमीवर कृषी सहाय्यकांचे काम बंद आंदोलन सुरू असल्यामुळे पंचनाम्याच्या प्रक्रिया खोळंबण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. त्यामुळे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची मागणी जोर धरत आहे. स्थानिक प्रशासनाने या परिस्थितीची तातडीने दखल घ्यावी, पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. प्रशासनाने प्रत्यक्ष पाहणी करून पंचनाम्याच्या प्रतीक्षेत न ठेवता मदत द्यावी अशी विनंती शेतकऱ्यांकडून केली जात आहे. A V P news नेटवर्कसाठी प्रतिनिधी अशोकराव उगले.
शेतात पाणीच पाणी. घराजवळ पडले, घर वाचले. अरे बापरे, कांदा चाळीत पाणी. मंडप उडून गेलेलं आहे लग्नाच्या घरात. इथे जास्त नुकसान.
डोंगरगावमध्ये झालेलं चक्रीवादळ अतिशय भयंकर झालेलं आहे आणि त्या वादळामुळे शेतकऱ्यांची इतकी नुकसान झालेली आहे की डाळिंबाचे झाडं पडून पडलेले सगळे आणि आंब्याचं एक सुद्धा झाड गावामध्ये उभं राहिलेलं नाही आणि तारा कित्येक ठिकाणी पडलेल्या आहे, विद्युत पुरवठा पण खंडित आहे. आणि या चक्रीवादळाच्या नुकसानीला शेतकरी कसे सामोरे जातील यासाठी प्रशासनाने काहीतरी काडेकोट बंदोबस्त केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना काहीतरी मदतीचा हात दिला पाहिजे, कारण अतिशय बिकट परिस्थिती आहे वादळामुळं. आणि वादळामुळं इतकी नुकसान झाली शेतकऱ्यांची की कांदे अक्षरशः अं, फाळे उडून गेले कांद्याची, इतकी नुकसान झाली की कांद्यामध्ये पाणी गेलेलं आहे सगळं आणि लोकांच्या चाळी पण भिजून गेलेल्या आहे सगळ्या. इतकी नुकसान आहे का कांद्याची, काही त्याला मर्यादाच नाही. त्यामुळे प्रशासनाने त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई एवढीच अपेक्षा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.